नमस्कार. विद्या विनयेन शोभते. प्रभू रामचंद्रांच्या चौथ्या गुणांचा आज आपण विचार करणार आहोत आणि तो म्हणजे विनय आणि विनम्रता. प्रभू रामचंद्रांच्या यशस्वी जीवनाचं मुख्य गमक म्हणजे त्यांचा विनय आणि विनम्रता. प्रभू रामचंद्रांच्या आयुष्यामध्ये, रामायणामध्ये जर आपण विचार केला तर प्रत्येक वेळेस त्यांनी विनम्रता आणि विनयच धारण केलेला आहे. बघा ना, वनवासाची आज्ञा झाल्यानंतर प्रथम पहिला नमस्कार केला तो कैकेयी मातेंना. विनय दाखवला, विनम्रता दाखवली आणि त्या दिवसापासून प्रभू रामचंद्रांनी वनवास स्वीकारला. तसेच आयुष्यामध्ये प्रत्येक वेळी प्रभू रामचंद्रांनी विनयाने अनेक गोष्टी आपल्या जवळ अंगीकारल्या आणि ह्याच गोष्टीचा विचार करताना आज जर आपण आपल्यामधला विनय आणि विनम्रता दाखवली तर मला निश्चित असे वाटते की प्रत्येकाशी आपलं नातं हे सहृदय होईल. म्हणजे सगळेजण आपले सखा मित्र होतील आणि आपल्यातली शत्रुता, संघर्ष कमी होऊन सगळ्यांशी विनय आणि विनम्राने राहिलो तर राष्ट्राची उन्नती होईल आणि हा राष्ट्र उन्नत झाला की प्रभू रामचंद्रांच्या रामराज्य यायला वेळ लागणार नाही. त्यामुळे चौथा गुण अंगीकारताना प्रभू रामचंद्रांचा विनय आणि विनम्रता या गोष्टींची आपल्याला आठवण ठेवणं अगदी गरजेचं आहे.